नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कोण राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नाटक संपल्यानंतर रिक्षातून सर्वजण घरी येऊन पोहोचतात. मधू, अशोकदादा, सुबोध हे खाली उतरतात तर समोरही बाबळी असते. बाबळी खुश होऊन सर्वांना नमस्कार करत असते आणि बाबळीला बघून सर्वजण विचार करतात की नेमकं ही कोण आहे आणि येथे कशा आल्या. तर इकडे कबीर हा गुंजाच्या कारमागे धावत असतो, बाईकवरून येत असतो. तेव्हा गुंजा ही गाडीमध्ये खूप रडत असते आणि तिला कबीरबरोबरचे ते नाटकातील क्षण आठवतात. कबीर तिला नाटकामध्ये म्हटलेलं असतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, प्लीज मला सोडून जाऊ नकोस. आणि त्याने ती मिठी मारल्याचे क्षण तिला आठवून गुंजा खूप रडते. त्यानंतर इकडे सुबोध हा बाबळीला विचारतो की तुम्ही कोण आहात, कोण लागते तुम्हाला? बाबळी म्हणते की तुम्ही मला ओळखलं नाही का? आणि डोक्याला हात लावून म्हणते की तुम्ही मला कसे ओळखणार आणि मी गुंजाची आई अशी ओळख करून देते. तर गुंजाची आई म्हटल्यानंतर मधूला तर धक्काच बसतो, परंतु बाकी सर्वांना तर खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे कबीर आपल्या बाईकवरून गुंजाच्या गाडीचा पाठलाग इतक्या म्हणजे वेगाने करत असतो. शेवटी तो गाडीजवळ येऊन पोहोचतो आणि आपली बाईक गाडीला आडवी घालतो आणि शेवटी गाडी थांबवतोच आणि गुंजाला म्हणतो की गुंजा खाली उतर. तर गुंजा फक्त कबीरकडे बघत असते. त्यानंतर इकडे बाबळी ही घरातील सर्वांना सांगत असते की मला गुंजाची खूप आठवण येत होती, बरेच दिवस झाले गुंजाशी माझं काही बोलणं झालं नाही म्हणून मी इकडे आले. विजया खुश होऊन म्हणते की हो, बरेच दिवस झाले काही विचारपूस आणि काही फोन वगैरे काही झाले नाही. तेव्हा बाबळी म्हणत असते की हो, मागच्या वेळीस ती डोंगरवाडीला आली होती तेव्हा गोळीबार झाला होता आणि तिला गोळीसुद्धा लागली होती. तेव्हापासून माझ्या लेकराचा मी चेहरा पाहिला नव्हता. तिला कुठे दुखत असेल, खुपत असेल हे विचारण्यासाठी मी इकडे आले आणि मी न सांगता आले, त्यामुळे मला माफ करा. तेव्हा घरातील सर्वजण बाबळीला बघून तर खुशच होता होतात, परंतु मधू विचार करत असते. त्यानंतर इकडे कबीर हा गुंजाला गाडीच्या खाली उतरवतो तर गुंजा म्हणत असते की साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा परत चल. तर गुंजा विचारते की म्हणजे? तेव्हा कबीर म्हणतो की म्हणजे घरी परत चल. गुंजा म्हणते की साहेबा तुम्ही मला शब्द दिला होता. तर कबीर म्हणतो की मी पहिल्यांदा आज माझा शब्द मोडतो आणि घरी चल. तर गुंजा म्हणते की कशा पायी, मी जर तिकडे आले तर तेथे कोणीही सुखी होणार नाही आणि जितकी मी तुमच्या तेथे घरी राहील तर तितकी मृण्मयीताई आणि तुमच्यातील ती भिंत वाढत राहील. तर इकडे बाबळीही विचारत असते की गुंजा बरी आहेस का? तर विजय म्हणते की हो, एकदम ठणठणीत, आणि खुश होऊन सांगते की तिची जखमसुद्धा आता भरत आली. तेव्हा बाबळी खुश होऊन म्हणते की खरंच तुमच्या सर्वांचे आणि जावईंचे खूप उपकार झाले. तर ते ऐकून मधूला तर धक्काच बसतो आणि इतर घरातील सर्वांना सुद्धा. तर विजय विचारते की जावई कोण? तेव्हा बाबळी सांगायला लागते. तर मधू लगेच म्हणते की वहिनी आपण येथेच बोलत उभा राहिलो, आतमध्ये जाऊन बोलूयात. तेव्हा सर्वजण बाबळीला घेऊन आतमध्ये येतात. मधू मात्र तेथेच थांबते. तर इकडे कबीर हा गुंजाला म्हणत असतो की तीच भिंत आता तोडण्याची वेळ आली आणि कबीरच्या डोळ्यामध्ये मात्र खूप पाणी असते. तर गुंजासुद्धा रडत कबीरला विचारते की साहेबा तुम्ही असे का बोलता? तेव्हा कबीरला मात्र उमेरचे बोलणे आठवते की आणि तो विचारातच पडलेला असतो. तर गुंजा विचारते की साहेबा, तुम्ही नेमकं काय विचार करता आणि मला एका प्रश्नाचे उत्तर द्या की मी कोणत्या नात्याने तुमच्या घरी परत येऊ काय म्हणून. तेव्हा कबीर सांगायला लागतो. तोच लगेच मधू ही कबीरला फोन लावते. तर कबीर फोन घेतो. तेव्हा मधू कबीरला म्हणते की आत्ताच्या आत्ता तू जिथे कुठे असशील तर गुंजाला घेऊन घरी ये. तर कबीर विचारतो की आई काय झाले? तर मधू म्हणते गुंजाची आई घरी पोहोचली. तर ते ऐकून कबीरला तर धक्काच बसतो. तर कबीर हा गुंजाकडे बघत असतो. तर गुंजा विचारत असते की साहेबा, मी तुम्हाला काय विचारते, या टायमाला मी कोणत्या नात्याने तुमच्या घरी येऊ? मग कबीर म्हणत असतो की आपल्या दोघांचं घर वाचवण्यासाठी माझ्या बायकोच्या नात्याने. तर गुंजाला ते ऐकून धक्का बसतो. तर गुंजा म्हणते की साहेबा, तर कबीर म्हणतो की गुंजा, तुझी आई आपल्या घरी आली. तर गुंजाला सुद्धा ते ऐकून धक्काच बसतो. त्यानंतर इकडे बाबळी आतमध्ये येते, तिला पाणी चहा वगैरे सर्व काही देत असतात. तर बाबळी खूप खुश असते, कारण गुंजाचे इतके मोठे घर आपल्या सात पिढ्यांच्या मा म्हणजे कुणी असे घर स्वप्नातसुद्धा पाहिले नसेल. आणि गुंजा, मागच्या वेळी मी तुझं घर बाहेरून पाहून गेले होते, परंतु आज आत्ता मी घरामध्ये पाय ठेवला म्हणून बाबळी खुश होते. विजया विचार करते की रेशीम अजून का आली नसेल. तेवढ्यात रेशीम येते. तर विजया विचारते की अगं मुले कुठे आहेत आणि तुला येण्यासाठी इतका उशीर का झाला? तेव्हा रेशीम म्हणते की अगं बाहेर ट्रॅफिक खूप जास्त होते. तेव्हा विजया लगेच रेशीमची आणि गुंजाच्या आईची म्हणजे बाबळीची ओळख करून देते. तेवढ्यात कविता चहा घेऊन येते. तर बाबळी म्हणते की आओ गुंजीने बनवला असता तुम्ही कशाला बनवला? तेव्हा कविता खुश होऊन म्हणते की आओ तिला येण्यासाठी अजून खूप वेळ लागेल. तेव्हा बाबळी विचारते की यायला वेळ लागेल म्हणजे गुंजी बाहेर गेली का? तर विजय म्हणते की आओ चहा तर घ्या अगोदर, सगळे सांगते मी तुम्हाला. आज तुमच्या गुंजाने आमच्या सर्वांची कॉलर टाईट केली. गुंजावर सर्वजण खूपच खुश असतात. तर बाबळी विचारते की म्हणजे काय केले असे गुंजीने? तेव्हा विजय म्हणते की ऐनवेळेस नाटकामध्ये गुंजाने काम केले आणि अशी भूमिका पार पाडली आणि कौतुक करावं तेवढं कमी. तर अशोकदादा सुद्धा म्हणतात की हो, तुमच्या मुलीचे कौतुक करावं तितके कमी आहे. बाबळी तर खुश होते आणि विचारते गुंजा कुठे गेली, साहेबाबरोबर बाहेर गेली का? परंतु घरातील सून सांच्याला घरात असली तर बरे असते. तर सर्वजण विचारात पडतात. त्यानंतर इकडे गुंजा कबीरला विचारत असते की साहेबा, माझ्याही आपल्या घरी आले, मग आता ती जर काही बोलली तर गुंजाला खूप टेन्शन येते आणि तुमच्या घरातील लोकांना जर माझ्या आईने काही सांगितले तर अवघड होईल, नाहीतर घर उजाडेल, माझ्या आईला काही कळता कामा नाही. म्हणून गुंजा खूप बडबडू लागते. तर कबीर म्हणतो की गुंजा शांत हो आणि कबीरने गुंजाचे हात हातामध्ये घेतलेले असतात. तर गुंजा त्याकडेच बघत असते. त्यावर भास्कर दादा म्हणतात की हो, तुम्ही जे काही म्हणतात ते योग्यच आहे. घरच्या सुनेने संध्याकाळी घरीच यायला हवे, परंतु आजकालच्या मुलांचं काही खरे नाही. बाबळी म्हणते की मी तुम्हाला एक विचारू का, तुम्ही सर्वजण वडीलधारे माणसं घरामध्ये आहे, गुंजा घरी नाही तरीसुद्धा विचारते, विचारू का? तेव्हा अशोकदादा म्हणतात की विचारा, त्यात कसली परवानगी मागायची, हे गुंजाचंच घर आहे म्हणजे तुमचेच घर. तेव्हा बाबळी विचारते की गुंजा घरची बाई म्हणून सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडते का? तर मधुला तर धक्काच बसतो. बाबळी विचारते की संसाराचा डोलारा हा घरच्या बाईवरच उभा असतो, गुंजा सर्व काही व्यवस्थित करते का? तर ते ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. सर्वांना टेन्शन येते की नेमकं ह्या कशाबद्दल बोलतात. तर विजय म्हणते की घरची बाई म्हणजे नेमकं काय? तर इकडे कबीर गुंजाला गाडीवर बसून घेऊन घरी येत असतो. त्यानंतर इकडे रेशीम ही बाबळीला म्हणते की हो, तुमची गुंजा गुंजा खरंच एक नंबरची बाई आहे, अशा बायका आजकाल मिळत सुद्धा नाही, सगळी कर्तव्ये ती अगदी छान प्रकारे पार पाडत असते. तेव्हा विजय म्हणते की बाई हो, आणि रेशीम एकदम बरोबर बोलते, तुमची गुंजा म्हणजे घरातील कामाला वाघ आहे वाघ. तेव्हा अशोकदादा म्हणतात की हो, आम्ही खरंच गुंजाला मुलगीच मानतो. तर गुंजाचे इतके झालेले कौतुक बघून बाबळी मात्र आणखीन खुश होते. तेव्हा बाबळी खुश होऊन देवडोंगरोबाला म्हणते की तू माझी खरंच सर्व चिंता मिटवली, म्हणजे माझी गुंजा येथे या घरात आनंदी आहे. आणि तेवढ्यात कबीर आणि गुंजा येतात. तर विजय म्हणते की कबीर आला वाटता. तर गुंजा बाबळीला पाहून खूपच घाबरते. तेव्हा बाबळी उठते आणि गुंजाला डोळे भरून बघत असते. तेव्हा बाबळीच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. गुंजा आणि बाबळी एकमेकांना कडकडून मिठी मारतात आणि खूप रडत असतात. तर बाबळी विचारते की कशी आहेस, जखम बरी झाली का? तेव्हा त्या दोघींना इतकं प्रेमाने जवळ घेताना पाहून विजय मात्र म्हणत असते की खरं आहे, पोटच्या पोरीला सुखात बघून आईचं काळीज हे वरखाली होत असते आणि हे फक्त एका मुलीची आईच ओळखू शकते. तेव्हा कबीर घरातील शांतता बघून विचार करतो की म्हणजे घरामध्ये अजून कुणाला काही समजलेले नाही. तेव्हा रेशीम विचारते की अरे कबीर, तू गुंजाला तर घेऊन आला, परंतु मृण्मयी कुठे आहे? तेव्हा बाबळी विचारते की गुंजाला की मृण्मयी कोण आहे? तर गुंजाला धक्का बसतो. त्यानंतर इकडे सर्वेश्वर मायाला म्हणत असतो की मृण्मयी त्या घरामध्ये लग्न करून गेली, ही गोष्ट तू विसरतेस. तेव्हा मृण्मयी म्हणते की नाही बाबा, म मम्माच्या सर्व काही लक्षात आहे, परंतु तो कबीरच सर्व काही विसरत चालला हे तुमच्या कसे लक्षात येत नाही? आओ बाबा, त्याच्या डोक्यामध्ये दुसरंच कोणीतरी घर करते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मृण्मयी, या विषयावर आपले बऱ्याचदा बोलणे झालेले आहे, असंख्य वेळा मी तुला समजून सांगितले, प्रत्येक वेळी मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो, परंतु तुझा हा ॲटिट्यूडपणा जर असला असला तर यापुढे मी तुझ्या पाठीशी उभा राहणार नाही, माझ्याकडून कुठल्याही सपोर्टची अपेक्षा तू करू नकोस. तर मृण्मयी घाबरते. तर सर्वेश्वर म्हणतो की तू सुद्धा तुझ्या आईसारखी निघाली. तेव्हा मृण्मयी रडतच सर्वेश्वरचा हात धरायला लागते. तर सर्वेश्वर बाजूला मृण्मयीचा हात झिडकारून देतो आणि रागाने आतमध्ये निघून जातो. तर मृण्मयी खूप रडत असते, माया तिला समजावते. त्यानंतर इकडे गुंजाही मु बाबळीला म्हणत असते की अगं प्रवासाने खूप दमली असेल, चल आराम कर, मी तुला नंतर सर्व काही सांगते. तर बाबळी म्हणते की नाही अगं, प्रवासाचे काही ओझं नाही, तर तुझ्या काळजीचे ओझे माझ्या उरावर होते. तुम्हाला सर्वांना मी भेटले, माझे ओझे आता हलके झाले. माझ्या साता जन्माचं पुण्य म्हणून देवडोंगराचं सुद्धा पुण्य म्हणून माझ्या काळजाचा तुकडा या चांगल्या माणसाच्या घरामध्ये पडला. बाबळी रडत असते तर कबीर म्हणतो की प्लीज रडू नका. तर बाबळी म्हणते की खरंच तुम्ही माझ्या लेकीला खूप असे सुखात ठेवले, खुशीत, तुमचे खूप उपकार झाले, म्हणून ती कबीरच्या पाया पडायला लागते. तर कबीर म्हणतो की प्लीज तुम्ही असे करू नका. आणि त्या अगोदर गुंजा लगेच बाबळीला हाताला धरते आणि आतमध्ये घेऊन जाते, तिला बोलून देत नाही. तर रेशीम बाहेर म्हणत असते की गावचे लोक खरंच किती उपकार ठेवतात, आपण फक्त त्यांच्या मुलीला सांभाळले, घरामध्ये ठेवून घेतले तर चक्क त्या कबीरच्या पाया पडत होतात, मानलं पाहिजे त्यांना. तर तेवढ्यात अशोकदादा विचारतात की अरे मृण्मयी कुठे आहे? कबीर तिचा पाय मुरगळला होता, परंतु आत्ता तर ती कुठे आहे? त्यानंतर इकडे बाबळी ही गुंजाला ती घरातील सर्वांसाठी जे काही तिने आहेर वगैरे काही आणलेलं असतं ते कपडे दाखवत असते आणि गुंजाच्या आवडीच्या रेवड्यासुद्धा तिने आणलेल्या असतात. तुळसाकाने जी गुळाची ढेप दिलेली असते ती सुद्धा ती दाखवते आणि हा देव डोंगराचा प्रसाद उद्या सकाळी सर्वांना दे असे बाबळी खुशून गुंजाला सांगत असते. गुंजा मात्र विचार करत असते की मृण्मयी ताई अजून का आले नसतील. भास्कर दादा बाहेर कबीरला विचारतात, तिचा पाय मुरगळला होता, मग तिचा रोल गुंजाने केला एवढंच आम्हाला माहिती आहे, मग मृण्मयी कुठे आहे, ती अजून का आली नाही? भास्कर दादा सुद्धा विचारतात की कबीर बोल ना, मृण्मयी कुठे आहे? कविता म्हणते की तिला कोणी डॉक्टरांकडे घेऊन गेले का? सर्वजण कबीरला विचारू लागतात की मृण्मयी कुठे आहे, उत्तर दे. तर कबीर रागाने म्हणतो की मला माहिती नाही की मृण्मयी कुठे आहे. तर ते ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर हा मृण्मयीला फोन करून विचारतो की मृण्मयी कुठे आहे, परंतु फोन मात्र मायाने उचललेला असतो. माया म्हणते की लग्न झाल्यानंतर तिच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या पूर्णच होणार नसेल तर मी मृण्मयीला त्या घरामध्ये पाठवून काय करू? मृण्मयी मात्र रडत असते. तर कबीर म्हणतो की काही न सांगता निघून गेलेल्या गेलेल्या मिन्नतवाऱ्या करून परत बोलवण्यासाठी परत बोलवण्याची आमची ही पद्धत आहे. तर मृण्मयी लगेच मायाच्या हातातील फोन घेते. तर माया म्हणत असते की तुझी ही हिंमत. तर कबीर म्हणतो की तुम्ही सुद्धा मृण्मयीला सांगा, आमच्यापैकी कोणी तुला घ्यायला येणार नाही. तर मृण्मयीला धक्का बसतो. त्यानंतर इकडे बाबळी ही गुंजाला विचारत असते की हे अंथरूण कुणाचे आहे? तेव्हा गुंजा म्हणून जाते की माझं. तर बाबळीला धक्का बसतो. बाबळी म्हणते की पुरुष जर एक पाऊल मागं जात असेल तर बायकोही दोन पावलं पुढे जात असेल, म्हणून बाबळी ही गुंजाला हाताला धरते आणि तिला कबीरच्या रूममध्ये ते अंथरूण घेऊन जायला सांगते. तर गुंजा ही कबीरच्या रूममध्ये येत असते आणि बाबळी खुश होऊन कबीर आणि गुंजाकडे बघत असते. तर कबीरला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.